नमस्कार. असं म्हणतात एक घास 32 वेळा चावून खायचा असतो. हो, बरोबर ऐकलंय. खरंच आहे, एक घास आपल्याला किमान 25 ते 30 वेळा तरी आपण चावून खाल्ला पाहिजे. जेव्हा आपण जेवण खूप जास्त बारीक चावून खातो तर त्याचं जे डायजेशन आहे त्यामध्ये लगेच आपल्या तोंडातनं सलायवा मिक्स होतो आणि मग त्याचं जे डायजेशन आहे ते देखील खूप लवकर होतं. आणि यामुळे काय होतं की जे आपल्याला पोट फुगणे, गॅस अशी ती की आपल्याला स्क्रीनिंग टाळायचे. स्क्रीनिंग म्हणजे जेव्हा आपण जेवतोय तेव्हा आपण मोबाईल बघत असतो किंवा TV बघत असतो, तर काय होतं, आपलं जे सगळं लक्ष आहे ते मोबाईलमध्ये, TVमध्ये असतं आणि आपण जेवतो किती आहे, आपल्याकडनं जास्तही खाल्लं जातं. आणि काही वेळेस तर असं होतं की आपण चावतोय की नाही किंवा काय खातोय याकडे पण आपलं लक्ष जात नाही. तर आपण जर आपलं स्क्रीनिंग बंद केलं आणि जेवणाकडे लक्ष दिलं तर ते आपल्याला त्यातनं न्यूट्रिशन पण भेटतील आणि आपलं जेवण देखील छान होईल. तर नक्कीच प्रयत्न करा ह्या गोष्टी फॉलो करण्याचा.